नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. भारतीय परंपरा आणि संस्कृती यांना जपत थोर समाजसेविका सौ कविता कचरे मॅडम यांनी केला विशेष पद्धतीने वटपौर्णिमेचा सण साजरा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे सौ कविता कचरे मॅडम यांनी आपल्या घरी आंब्याचे तसेच आंबा, पिंपळ, वड इत्यादी वृक्षांचे वृक्षारोपण करून भारतीय संस्कृती आणि सामाजिक बांधिलकी तसेच भारतीय संस्कृतीला जपत त्यांनी वटी वटपौर्णिमा हा सौभाग्याचा सण विशेष पद्धतीने साजरा केला. आज त्यांचे इतरत्र सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे आणि त्यांनी आज हा आदर्श आपल्या समाजासमोर ठेवलेला आहे आणि हा आदर्श प्रत्येक स्त्रीने जपलाच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार, मी संतोषी जगदाळे पंचनामा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. होत पहा सीताई फाउंडेशन मध्ये आपल्या सीताई महिला उद्योग प्रमुख, सीताई महिला पतसंस्था यांच्या प्रमुख आणि सीताई महिला बचत गट यांच्या सर्वेसर्वा. तर पहा, मॅडमने आतापर्यंत खूप महत्वाची अशी सामाजिक कामं केलेली आहेत. राजकारण आणि समाजकारण दोन्हीमध्ये सुद्धा मॅडमांचा एक सुरेल संगम म्हटलं तरी काहीच वावगं ठरणार नाही. आणि पहा, प्रत्येक गोष्ट जरी पूर्वापार चालत आली असली तरी तिला एक वेगळा वेगळ्या पद्धतीने सादर कसा आदर्श ठेवायचा याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या सौ कविता कचरे मॅडम. तर आज मी कचरे मॅडमना विनंती करते की मॅडम, तुम्ही परवा जी वटपौर्णिमा केली, साजरी केली, खूप चांगल्या प्रकारचे एक आज समाजासमोर तुम्ही आदर्श ठेवलाय, तर काय सांगाल त्याविषयी दोन शब्द सांगा.
नमस्कार, मी कविता कचरे. आम्ही म्हणजे आपण बघतो की पूर्वपार परंपरेनुसार आपण वडाला जातो, वट वड पौर्णिमेनिमित्त वटा वडाचं पूजन करतो, हे तर करतोच, कारण आपण ग्रामीण भागामध्ये राहतो म्हटल्यावर ह्या सर्व प्रथा परंपरा हे पाळल्याच पाहिजेत. पण त्याला कलाटणी देऊन आम्ही गेल्या वर्षापासून महिलांना वृक्षाचा म्हणजे वृक्षारोपण तर करतोच, त्यासोबत प्रत्येक महिलेला एक झाड देतो आणि तिनं त्याचं संगोपन करायचं आहे.
हम्म
मग मागच्या वर्षी आम्ही म्हणजे जे औषधी वनस्पती आहेत, बेलाचं झाड असो किंवा आवळ्याचं झाड, ही झाडं त्या महिलांना दिलीत आणि त्याचं त्यांना संगोपन करायला सांगितलं.
बर
आणि खरोखरच आमच्या महिला बचत गटातील सर्व महिलांनी ती त्यांच्या त्यांच्या परसबागेमध्ये लावलेली आहेत आणि ती मोठी झालेली आहेत झाडं.
हा, म्हणजे एकूणच त्यांचं संगोपन करताय तुम्ही.
आणि यावर्षी सुद्धा आम्ही आंब्याच्या झाडाचं त्या ठिकाणी रोप लावलेलं आहे आणि ते देखील आम्ही वाढवणार आहोत.
हम्म हा, म्हणजे तुम्ही स्वतः ते अगदी तुमच्या स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याचे तुम्ही पालनपोषण करणार आहे, संगोपन करणार आणि एकूणच पुढच्या पिढीला सुद्धा तुम्ही ती पुंजी ठेवताय, कुठेतरी तुम्ही ते सेव्हिंग करून ठेवताय. आणि खरोखरच आता आपण पाहिलंच की कोविडच्या पार्श्वभूमीवर ऑक्सिजनची कितीतरी कमतरता होती आणि आज मॅडमने आपल्यासमोर खरोखर आदर्श घालून दिलाय पहा की जे आपण आपण काय करत असतो ते सेव्हिंग करत असतो पैशांची, पण त्यासोबतच मॅडमनी हा आदर्श घालून दिलाय पहा. आपण ऑक्सिजनचं सेव्हिंग सुद्धा भविष्यासाठी केलं पाहिजे, आपल्या मुलांबाळांसाठी असेल, आपल्या समाजासाठी केली आणि समाजासमोर एक चांगला आदर्श ठेवलाय. म्हणून मी आज पंचनामा न्यूज तर्फे संतोषी जगदाळे तसेच संपादक श्री विकास कदम यांच्यातर्फे आज मॅडमांचा आभार मानते मॅडम आणि तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.